छत्रपती संभाजीनगर शहरातील सातारा खंडोबा यात्रेत सोमवारी घटस्थापना झाली आहे. धार्मिक कार्यक्रमाला अत्यंत उत्साहात सुरुवात देखील करण्यात आली आहे. सातारा खंडोबा यात्रेत चंपाषष्ठीला वाघे मंडळांचा जागरण गोंधळ आणि सायंकाळी कलगीतुरा स्पर्धा देखील होणार आहे.
चंपाषष्ठीनिमित्त सात डिसेंबर रोजी सकाळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती होणार आहे. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांची प्रमुख उपस्थिती असेल. त्याचबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर भगवत कराड, माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि अतुल सावे यांची प्रमुख उपस्थिती असेल, असेच ट्रस्टचे अध्यक्ष रमेश चोपडे, सचिव साहेबराव पळसकर यांनी कळवले आहे. जिल्ह्यातून गोलवाडी, जटवाडा, जोगवाडा, चिमनपीरवाडी, पडेगाव, जांभळी, गांधेली ठिकाणांहून पंधरा पथके दाखल होतील. या स्पर्धेचे संयोजन बहादूर खाँ, अकबर खाँ पटेल दरवर्षी करतात. चंपाषष्ठीला मंदिर परिसरात maharashtra तून आलेल्या वाघ्या मंडळाचा जागर गोंधळ कार्यक्रम होईल.